नमस्कार, SB Kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय मस्त थंडगार बडीशोप आणि लिंबाचं सरबत. तर हे बडीशोप आणि लिंबाचं सरबत आहे ना, यामुळे आपल्या संपूर्ण शरीर थंड राहतं. आपण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीर पाणी पाणी करतं म्हणून आपण काय करतो, काहीतरी तात्पुरतं थंड पिऊन आपण शरीराला थंडावा मिळण्याचा प्रयत्न करतो. पण यामुळे काय होईल तर संपूर्ण शरीर थंड राहील, कारण बडीशोप ही शरीरासाठी थंड असते. चला तर मग सुरुवात करूया हे बडीशोप आणि लिंबाचं सरबत बनवायला. तर इथे मी बडीशोप घेतलेली आहे आणि आपल्याला लिंबू लागणार आहे, पुदिन्याची पानं लागणार आहेत. तर बडीशोप आपल्याला ही कुटून घ्यायची आहे, साखर आणि मीठसुद्धा आपल्याला लागणार आहे. तर लिंबू सरबतासारखंच सरबत आहे, यामध्ये बडीशोप आपण यामध्ये ॲड केलेली आहे. तर बडीशोप आपल्याला बारीक कुटून घ्यायची आहे, हवं तर मिक्सरला पावडर करून तुम्ही घालू शकता. तर बडीशोप आपण एकदम बारीक कुटून घेतली. तर 2 ग्लास थंडगार माठातलं पाणी घेतलेलं आहे आणि या पाण्यामध्ये आपण ही बडीशोप कुटलेली घातलेली आहे. थोडासा बर्फ घालूया. तर इथे मी हा बर्फ घातलेला आहे थोडासा आणि आपल्याला साखर घालायची, तर अर्धी वाटी साखर मी इथे वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने साखर घालू शकता, म्हणजे जसं तुम्हाला गोड हवं आहे तसं तुम्ही हे गोड सरबत करू शकता किंवा कमी गोड करू शकता. तर इथे लिंबू आपण घालणार आहोत. तर अर्ध लिंबू आपल्याला पिळून घालायचं आहे. तर ह्या सरबतामध्ये मी पुदिन्याची पानंसुद्धा वापरलेली आहेत. पुदिन्याची पानं वापरल्यामुळे आपल्या शरीरालासुद्धा शरीर थंड राहतं आणि खूप छान फ्लेवर या सरबतामध्ये या पुदिन्याच्या पानांचा येतो. खूप मस्त सरबत बनतं. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर लाईक जरूर करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुदिन्याची पानं एकदम बारीक चिरून घातले आणि यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर याला चांगलं ढवळून घेऊया. साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे सरबत ढवळून घ्यायचं आहे. तर आता हवं तेवढं थंड हे सरबत झालं म्हणून मी बर्फ काढून घेतलेला आहे. आता आपलं हे सरबत बनवून तयार झाले. तर हे सरबत तुम्ही गाळून पिऊ शकता किंवा मग तसंच जरी पिलं तरीसुद्धा चालेल, पण मी इथे गाळून घेणार आहे आणि पुन्हा मग या सरबतावरती पुदिन्याची पानं आपण थोडंसं सजावटीसाठी टाकणार आहोत. खूप मस्त बनतं हे सरबत, खूपच अप्रतिम चव या सरबताला येते. ही खरं तर माझ्या आईची रेसिपी आहे आणि ही म्हणजे माझी आई लहानपणी आमच्या सरबत बनवायला सांगितलं की ती बडीशोप टाकून सरबत बनवायची, तर खूप छान लागायचं ते सरबत. तर आता मी ही सरबताची रेसिपी तुमच्याबरोबर पण शेअर केलेली आहे. तर नक्की हे सरबत ट्राय करा. तर हे सरबत आपलं बनवून तयार झालं आहे. 2 ग्लास सरबत केलेलं आहे मी. खूप मस्त हे सरबत बनतं आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्याला संपूर्ण शरीर आपलं थंड राहिलं पाहिजे असं काहीतरी प्यायचं म्हटलं तर हे सरबत नक्की तुम्ही ट्राय करा. तर खूप मस्त हे सरबत बनतं. बडीशोपपासून आपण हे सरबत बनवलेलं आहे. तर हे सरबताची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा.
रेसिपी आवडली असेल तर लाईक जरूर करा. अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.